या भव्य भॅटवरील स्पर्धांचं आयोजन आज इथे केलेलं आहे या स्पर्धेच्या निमित्तानं व्यापसाईटावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले सर्व कुस्ती खेळाडू कुस्तीवरती प्रेम करणारे कुस्तीला जीवापाळत करणारे आणि कुस्ती चौकी या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत मी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो सर्व पैलवाना खूप शुभेच्छा देतो आज मान खटावमध्ये या स्पर्धा होत आहेत आणि बोलताना मान्य मला एक सांगितलं की पहिल्यांदाच बॅटवरची स्पर्धा ही वडूसमध्ये होते खटाव तालुक्याच्या वसिबं तर ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे लाल मातीची कुस्ती हे आपल्या सर्वांनाच परिचित आहे परंतु स्वतः खेळामध्ये दिवसेंदिवस बदल होत आहेत तर बॅटवरच्या सुद्धा खेळात आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला आलेले आहेत खेलो इंडियाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांनी केंद्र सरकारच्या धोरणामध्ये बदल केलेला आहे या देशामध्ये कोणत्याही राज्यात कोणत्याही जिल्ह्यात कोणत्याही गावात किंवा खेड्यात जर एखादा प्रतिभावान खेळाडू असेल आणि त्या खेळाडूकडं साधन नसतील सामुग्री नसेल किंवा त्याची आर्थिक परिस्थिती नसेल परंतु त्याच्यातलं चांगलं कॅलेचं आहे असे जे खेळाडू आहेत अशा खेळाडूंना शोधून केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यांना मदत करतो आहे असंही खेळाडूंना देशामध्ये खेलो इंडियाच्या माध्यमातून पुढं नावार्थाला येत आहे हे तर माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीना आपण धन्यवाद दिलं पाहिजे कारण देशामध्ये काही राज्य असे आहेत हरियाणासारखं राज्य हिमाचल प्रदेशसारखं राज्य त्यांच्या राज्य सरकारच्या बजेटमध्ये क्रीडा खात्यासाठी जास्तीचं बजेट त्यांनी उपलब्ध करून दिलेलं असतंय परंतु इतर राज्यामध्ये ती परिस्थिती नाही परंतु देवाभाव या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर तर कुस्ती महाराष्ट्र केसरी झालेले पैवान एवाय एस पी झाले बघितले म्हणजे त्यामध्ये अनेक नावं तुम्हाला दिग्दर्शनास आलेली दिसती किंवा वेगवेगळ्या खेळामध्ये जे खेळाडू नॅशनलला खेळलेले आहेत जे खेळाडू इंटरनॅशनलला खेळले आहे अशा खेळाडूंना डायरेक्ट नोकरीमध्ये सामावून घेण्याचा क्रांतिकारी निर्णय हा आपल्या सारखावर घेतलेला आहे राज्यामध्ये कुस्ती समूल उभा करणं क्रीडा समोल तालुक्याला उभा करणं प्रत्येक तालुक्याला क्रीडा संकुल आहे त्याला किमान पाच कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देणं पाच विशेष बाब म्हणून पंचवीस कोटी पर्यंत तीस कोटी पर्यंत चाळीस कोटी पर्यंत असे अनेक तालुका क्रीडा संकुलाला राज्य सरकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिलेला आहे आपले जे पहिले ऑलिम्पिक वीर आहे अशा बाद जे आपल्या जिल्ह्यातले आहे आपल्या घराचे आहे आणि त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मर्मोत्तर द्यायला पाहिजे की आपल्या सर्व कुस्ती जमिनांची भूमिका आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवा म्हणजे आमची नम्र विनंती आहे की भारतातला पहिला कुस्तीपटू जो जगामध्ये जे अनौद जी स्पर्धा होते त्यामध्ये पदक मिळवतो तर या कुस्तीपटूच्या नावानं महाराष्ट्रामध्ये अनेक योजनाही सुरू आहेत आणखी जास्तीच्या योजना हे पैलवान खशाबा जाधव यांच्या नावानं सुरू झाल्या पाहिजे ही आपल्या सर्वांची भूमिका आहे मी जास्तीचा वेळ घेणार नाही परंतु कुस्ती खेळाडूंना माझी हात म्हणून विनंती आहे नम्रतेची विनंती आहे कुस्ती ही महाराष्ट्राची शान आहे आणि प्रत्येक कुस्तीपटू आरे काय वाटतं माझा पूर्ण निरोगी राहावा <jinak> माझा पूर्व का सिविरानं दर्जाकडून असावा कारण आता तुम्ही बघताय तरुण पिढी नसणारी ते वळती आहे अंमली पदार्थाचं सेवन करणारी अनेक मुलं आपण टी व्हीवरती बघतोय फेसबुकवरती बघतोय किंवा पेपरवरती येत आहे तर त्याकडं मुलं वळतायत पण पैलवान का पाहिजे पैलवान ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि आता ज्या बातम्या येत आहेत की पैलवानाच्याकडं इंजेक्शन घेणं उत्तेजन घेणं आणि पण स्पर्धा खेळणं आणि त्या मुलांच्या आयुष्याचं मात्र होऊन जात आहे पालकांना पण माझी विनंती आहे ज्यांची मुलं कुस्तीमध्ये आहेत त्यांना सुद्धा हा दोन विनंती आहे की आपण आपल्या मुलांकडनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे मागच्या पाच सहा महिन्यात कितीतरी मुलं त्याचा दुर्दैवी मृत्यू चौदा वर्षाचा मुलगा अठरा वर्षाचा मुलगा वीस वर्षाचा मुलगा त्यांचा दुर्दैवी मृत्यू हे इंजेक्शन घेण्यामुळं झालेलं आहे आणि त्यामुळं एक पिढी आपली बर्बाद होऊ शकते जर आपण लक्ष नाही दिलं तर आणि म्हणून पालकांना विनंती आहे आणि जे कुस्ती पटतो आहे तुम्हाला माझी हात करून विनंती आहे तुम्ही सुद्धा या गोष्टीकडं अत्यंत गांभीर्यानं बघितलं पाहिजे आणि आपण त्या गोष्टीकडं अजिबात बोललं नाही पाहिजे एवढं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे अशी माझी तुम्हाला जोडीची विनंती आहे खेळामध्ये खूप आता चांगले दिवस आलेले आहेत आपण अनेक अधिकारी बघतोय की जे खेळातून आलेले आहे अनेक अधिकारी यांना व्हर्च्युअलीवर पासपोर्ट पोस्टवरती अनेक मुलं आहेत आणि बरेच मुलं त्याच्या त्याच्या कॅटेगरीनुसार त्याला ज्या पद्धतीनं प्रावीन्य मिळालं आहे त्या पद्धतीनं राज्य सरकार केंद्र सरकार त्यांना नोकरीमध्ये घेत आहे तर या कुस्तीकडं आपल्या सगळ्यांचं चांगलं लक्ष आहे पूर्वी कुस्तीला राजाश्रेय होता मधल्या काही काळामध्ये कुस्तीनं दुर्लक्ष झालं होतं परंतु आता लोकाश्रेय मोठ्या प्रमाणामध्ये कुस्तीला मिळतोय गावागावातल्या यात्रा गावागावातले वाढदिवसाचे कार्यक्रम का। गावागावातले राजकीय कार्यक्रम यामध्ये कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणखी मोठ्या स्वरूपामध्ये कुस्ती पैमानाच्या बाजूला उभा राहण्याची आपल्या सर्वांना आवश्यकता आहे गरज आहे कुस्तीमध्ये पंच लोक जे काम करतात त्यांना काय मिळतं परंतु ते वेळ येतात त्यांना छंद आहे ते प्रत्येक स्पर्धेमध्ये जिथं कुठं असं तिथं जातात तिथं भाग घेतात आता दिवस तिथं ते कुस्तीसाठी घेतात असे सगळे कृतीपंच वगैरे आहेत अशा लोकांचा सुद्धा योग्य सन्मान त्या त्या ठिकाणी त्याच्या स्पर्धेच्या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे म्हणजे श्रीकांत काळे आणि यांच्या श्री टीम यांनी या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो पण या स्पर्धेसाठी खूप तर हे होते धडाडीचे आमदार महाराष्ट्र राज्य आमदार गोपीचंद साहेब यांनी श्री या ठिकाणी राहून या स्पर्धेची सोळा वाढवलेली आहे त्यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे